जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, त्याचप्रमाणे विश्वभूषण विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नाणेघाट या ठिकाणी ते पारंपरिक दसरा मेळाव्याला संबोधित करणार आहे. तरी या मेळाव्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही नियोजनाची बैठक आयोजित केलेली आहे. या निमित्तानं साहेब पवित्र छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये साहेब दिनांक 11 रोजी येणार आहेत. तरी मी जुन्नर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव असतील, इतर सर्व वंचित घटकातील सर्व समाजातील बांधवांना विनंती करतोय की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं स्वागत या ठिकाणी नारायणगाव भूमीमध्ये सकाळी 10 वाजता आपण त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करणार आहे. तरी जुन्नर तालुक्यातील सर्वच घटकांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि मेळाव्याला देखील आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
मी चेतन भगवान साळवे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान जुन्नर तालुका अध्यक्ष. खरं तर या जुन्नर तालुक्यामध्ये प्रथमतःच आपल्या वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे दसरा मेळाव्यासाठी येणार आहेत. तरी मी जुन्नर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य नागरिक यांना विनंती करतो की आपण 11 तारखेला नारायणगाव या ठिकाणी उपस्थित राहायचे. जय भीम.